नमस्कार. आपण जे अन्न खातो, जी औषधं घेतो किंवा ज्या साबणाने हात धुतो, कधी विचार केलाय या सगळ्या मागे एक अदृश्य जग काम करताय? हो, रेणूंचं जग. चला तर मग आपल्या रोजच्या आयुष्यात दडलेलं हे रसायनशास्त्र जरा जवळून पाहूया. एक फळ, एक गोळी आणि एक साबण. वरवर पाहता यात काहीच साम्य वाटत नाही, बरोबर? पण याचं उत्तर या तिन्ही गोष्टींना एका अदृश्य धाग्याने जोडतं. तो धागा आहे रसायनशास्त्राचा. चला, तो धागा नेमका काय आहे हेच शोधूया. चला, सुरुवात करूया थेट आपल्या स्वयंपाकघरातून. एक साधा प्रश्न आहे, एक मस्त ताजं सफरचंद कापून ठेवलं की ते असं तपकिरी का पडतं? यामागेही एक विज्ञान आहे. हे तर आपण सगळ्यांनीच पाहिलंय, नाही का? अगदी काही मिनिटांपूर्वी पांढरं शुभ्र दिसणारा सफरचंद अचानक असं तपकिरी दिसायला लागतं, जणू काही ते शिळं झालंय. पण हा फक्त रंगाचा खेळ नाहीये, तर इथे एका रासायनिक प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. या प्रक्रियेला म्हणतात ऑक्सिडेशन. नावावरूनच कळतंय की यात मुख्य हिरो आहे ऑक्सिजन. जेव्हा सफरचंदाच्या आतली रसायनं हवेतल्या ऑक्सिजनच्या संपर्कात येतात, तेव्हा एक चेन रिॲक्शन सुरू होते आणि तीच आपल्याला त्या तपकिरी रंगाच्या रूपात दिसते. तर बघा, ही प्रक्रिया सुरू कशी होते. आपण सफरचंद कापतो आणि त्याच्या आतल्या पेशी फुटतात. मग काय, हवेतला ऑक्सिजन थेट आत शिरतो आणि तिथे असलेला पॉलिफेनॉल नावाच्या रसायनांशी एन्झाईम्सच्या मदतीने भिडतो. यातून क्विनोन नावाचे नवीन रेणू तयार होतात आणि मग हेच क्विनोन एकमेकांशी जोडले जाऊन तो तपकिरी रंग बनवतात, ज्याला आपण टॅनिन्स असंही म्हणतो. सोपं आहे ना? आता स्वयंपाकघरातून थेट आपल्या मेडिसिन कॅबिनेटमध्ये जाऊया आणि पाहूया की रसायनशास्त्र आपल्याला बरं होण्यासाठी कशी मदत करतं. आजच्या आधुनिक औषधांच्या आधी शतकानुशतके लोक निसर्गावरच अवलंबून होते. त्यांना हे अनुभवाने माहीत होतं की विलो नावाच्या झाडाची साल दुखणं आणि ताप दोन्ही कमी करू शकते. आणि याच जुन्या ज्ञानाचा धाग्याला पकडून आजच्या एका महत्वाच्या औषधाचा जन्म झाला. तर मग शास्त्रज्ञांनी काय केलं? त्यांनी विलोच्या सालीतून सॅलिसिलिक ॲसिड नावाचा घटक वेगळा केला. तो प्रभावी होता, पण त्याचा एक मोठा प्रॉब्लेम होता. तो पोटात जळजळ करायचा. मग इथे रसायनशास्त्राची कमाल वापरली गेली. त्यात फक्त एक छोटासा, अगदी छोटासा रासायनिक बदल केला आणि तयार झाली ॲस्पिरिन. तितकीच प्रभावी, पण पोटाला त्रास खूप कमी. म्हणजे बघा, एका लहानशा बदलाने औषध कितीतरी सुरक्षित आणि चांगलं बनवलं. आता वळूया स्वच्छतेकडे. कधी विचार केलाय की साबणासारखी एक साधी गोष्ट तेल आणि पाण्यासारख्या दोन कट्टर शत्रूंना एकत्र आणून तेलकट डाग कसे काय साफ करते?
तर मग ही जादू नेमकी आहे तरी काय? यामागे आहे साबणाच्या रेणूंची एक भन्नाट रचना. साबणाचा प्रत्येक रेणू म्हणजे मॉलिक्यूल एका दुहेरी एजंटसारखा असतो. त्याचं एक डोकं असतं ज्याला पाणी प्रचंड आवडतं आणि एक लांब शेपटी असते जी पाण्याला घाबरते, पण तिला तेल खूप आवडतं. आणि हीच दुहेरी ओळख त्याची खरी ताकद आहे. जेव्हा आपण साबण लावतो तेव्हा हे असंख्य रेणू कामाला लागतात. त्यांच्या तेल आवडणाऱ्या शेपट्या थेट तेलकट डागाच्या आत घुसतात आणि पाणी आवडणारी डोकं बाहेरच्या बाजूला राहतात. यातून एक गोलाकार रचना तयार होते जिला मिसेल म्हणतात. हा खरं तर एक सापळाच आहे ज्यात तेलकट डाग आत अडकतो आणि मग पाण्याच्या प्रवाहाबरोबर सहज वाहून जातो. तर मग कळलं का? सफरचंद, ॲस्प्रिन आणि साबण या तीनही गोष्टींना जोडणारा धागा म्हणजे रसायनशास्त्र. आपल्या नकळत आपल्या आजूबाजूला रेणूंच्या पातळीवर घडणाऱ्या याच प्रक्रिया आपलं जग चालवत आहेत. तेच रसायनशास्त्र आपल्या अन्नात आहे, जे आपल्या फळांना रंग देतं, चव देतं. तेच रसायनशास्त्र आपल्या औषधांमध्ये आहे, जे निसर्गातल्या उपायांना आधुनिक आणि सुरक्षित बनवतं. आणि हो, तेच रसायनशास्त्र आपल्या स्वच्छतेमध्ये आहे, जे साबणाच्या रेणूंना हुशारीने वागायला शिकवतं, जेणेकरून तेलकट डागसुद्धा सहज निघून जातात. मग आता विचार करा, जर या इतक्या साध्या रोजच्या गोष्टींमध्ये इतकं रंजक विज्ञान दडलेलं आहे, तर रेणूंचं हे जग आपल्याला अजून कोणती गुपितं सांगायला तयार असेल? पुढच्या वेळी जेव्हा एखादं फळ कापून ठेवाल किंवा हात धुवाल, तेव्हा क्षणभर थांबा आणि विचार करा, यामागे कोणतं रसायनशास्त्र असेल?